आता बातम्या सविस्तर. बहुचर्चित ठरलेला एथर एनर्जी कंपनीचा प्रकल्प लवकरच छत्रपती संभाजीनगर शहरात येणार आहे आणि यासाठी एथर एनर्जी कंपनीने छत्रपती संभाजीनगर शहरात दोन हजार कोटींची गुंतवणूक केली आहे. हा प्रकल्प शहरात आणण्यासाठी सी एम I A संघटनेला यश आलं असून या प्रकल्पामुळे जवळपास चार हजार युवकांना रोजगार मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर शहरासाठी ही आनंदाची बातमी असून एथर एनर्जी कंपनी लवकरच बिडकीन येथे प्रकल्पाचं काम सुरू करणार आहे, अशी माहिती एथर एनर्जी कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी स्वप्नील जैन, त्याचबरोबर सी एम I एचे अध्यक्ष दुष्यंत पाटील यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली आहे.
अभी तक अ, कोई किसी ने टू व्हीलर या इलेक्ट्रिक टू व्हीलर को डोमिनेट नहीं किया है. तो दो हज़ार तेरह से ही हम लोगों ने बोला, हम लोग पूरा का पूरा battery, battery management system, software, electronics पूरा हम लोग खुद इन हाउस डिजाइन करेंगे और उ- उसी विश्वास के साथ हम लोगों ने दो हज़ार तेरह में एथर एनर्जी शुरू किया था. हमें ऑलमोस्ट पाँच साल लगे टू गेट the एक पहला प्रोडक्ट मार्केट में लाने के लिए, क्योंकि उस जमाने में ईवी किसी को बोलना और किसी को समझाना वही बहुत डिफिकल्ट था. तो फंड रेजिंग बहुत डिफिकल्ट था, टैलेंट अवेलेबल नहीं था, किसी इंजीनियर को ढंग से इलेक्ट्रिक टू व्हीलर बनाना ही नहीं आता था. तो काफी मेहनत से हम लोगों ने धीरे धीरे करके दो हज़ार दो हज़ार सत्रह में फर्स्ट प्रोडक्ट लॉन्च किया मार्केट में, एथर फोर फिफ्टी. जब वो प्रोडक्ट हमने लॉन्च किया तो वो एक गेम चेंजिंग था, क्योंकि उस उस समय फर्स्ट टाइम इंडिया में पहली बार तो किसी ने डिजाइन किया था पूरा व्हीकल ग्राउंड से अप. उसके बाद उसमें लिथियम आयन बैटरी थी. उसके बाद उसकी टॉप स्पीड और एक्सेलरेशन पेट्रोल स्कूटर से बेटर एक्सेलरेशन थी और, और टॉप स्पीड पेट्रोल स्कूटर के ऑलमोस्ट नियर नियर थी. पहला स्कूटर था जो जिसमें आपके पास फोर जी कनेक्टिविटी व्हीकल में था. उसके पहले किसी व्हीकल में कनेक्टिविटी नहीं था, सबके पास बस ब्लूटूथ होता था, वो भी बहुत टॉप एंड मॉडल में होता था. इस मॉडल में हर हर प्रोडक्ट में कनेक्टिविटी.
अं, गेल्या दीड दोन वर्षापासून आम्ही याच्यावरती फॉलोअप करत होतो. काही बिझनेसमध्ये अप्स अँड डाऊन्स होत असतात, त्याच्यामुळे पोस्टपोन काही रिझनमुळे झालं होतं, सेंट्रल गव्हर्नमेंट सबसिडी वगैरे. नंतर परत आम्हाला लक्षात आलं की इथं परत ग्रो करतोय. आम्ही त्यांना इथे कार्यक्रम घेतला एमजीएममध्ये, एनर्जी कॉन्क्लेव्ह, त्याच्यात ते प्रमुख पाहुणे म्हणून त्यांना बोलवलं होतं. त्या दिवशी आम्ही यांना दोनशे किलोमीटर औरंगाबाद फिरवलं. औरंगाबादचं इन्फ्रास्ट्रक्चर किती चांगलं आहे, हॉस्पिटल्स किती चांगले आहेत, स्कूल्स किती चांगले आहेत, शॉपिंग मॉल्स कसे आहेत, रेसिडेन्शियल एरियाज किती चांगले आहेत, हे सगळं त्यांना दाखवलं. प्लस सगळ्या इंडस्ट्री एरियाज आम्ही त्यांना पूर्णपणे फिरवल्या. सगळा डाटा त्यांना आम्ही त्यांना दिला आणि हे दाखवलं की ऑटो सेक्टरसाठी आपलं छत्रपती संभाजीनगरचा औद्योगिक वसाहत किती परिपूर्ण आहे आणि किती चांगल्या प्रकारे त्यांना इथं सपोर्ट भेटू शकतो. काही इंडस्ट्रीचे युनिट सुद्धा आम्ही त्यांना व्हिजिट केले. त्या चक्करमध्ये आम्ही त्यांना थोडं उपाशी पण ठेवलं, त्याच्याकरता माफी मागतो. पण लास्ट मोमेंटला राम गोगले सरांना सांगितलं, त्यांनी अरेंज केलं. फ्लाईटच्या अर्धा तासपर्यंत आम्ही त्यांना दोनशे किलोमीटर फिरून औरंगाबादचा चप्पल चप्पल एवढा दाखवता आला, एवढा दाखवून त्यांना हे केलं. त्या दिवशी त्यांना आश्वासित झाले ते की बाबा, छत्रपती संभाजीनगर खरंच ती कॅपेबिलिटी आहे की आपण इथे एक चांगलं युनिट टाकू शकतो. आणि बाकी बाबी जे- ज्या त्यांना आम्ही सांगितल्या, जसं फॉर एक्झाम्पल तुम्ही म्हणता की बाबा छत्रपती संभाजीनगर का निवडलं, आम्ही त्यांना सांगितलं की झिरो किलोमीटर नागपूर, छत्रपती संभाजीनगर तिथून फक्त चारशे चार तासावरती आहे. आज तुम्ही सगळ्यात मोठं पोर्ट जे एन पी टी आहे, वाळवंट पोर्ट येणारे आम्हाला आधी पण माहिती होतं. ह्या सगळ्या ज्या बाबी पॉझिटिव्ह गोष्टी होत्या, ह्या आम्ही त्यांना सगळं पटवून दाखवल्या. त्याच्यानंतर त्यांना भरोसा पटला की नाही, खरोखर डोळ्याने बघितल्यानंतर कळालं की हे खरोखर आहे तेवढं पोटेन्शियल. त्याच्यामुळे त्यांनी हो म्हटले. आणि त्याच्यानंतर सतत पाठपुरावा करून मान्य अतुल सावे साहेब आणि भागवत कराड साहेब यांचा वारंवार एवढा सपोर्ट राहिलाय की त्यांचं इलेक्शन न बघता, काही न बघता आम्ही त्यांना भयानक प्रकारे फोन केले. रात्री दहा अकरा बारा वाजेपर्यंत सुद्धा फोन केले आणि फडणवीस साहेब सगळ्यांकडे जाऊन हे शेवटी करून घडून आणलंय. तर जे काही
त्यांनी इकडे वेळ दिला म्हणून त्यांचा उत्तर झाला तिकडे.
नाही नाही सर सर बघा, शेवटी तुमचा फायदा झाला, तो तुमचा प्रश्न होता, तो तुमचा फायदा झालाय, या शहराचा फायदा झालाय, या जिल्ह्याचा फायदा झालाय. सर, मी तुम्हाला सांगू इच्छितो, त्यांनी ऐका सर, त्याच्या त्या प्रश्नाचा पण तुम्ही डायरेक्ट प्रश्न करा.
ऑलरेडी
त्याचं उत्तर असं आहे, त्यांनी जमिनीकरता पैसे भरलेले आहेत, जो पहिला टप्पा भरायचा आहे, आता जाण्याची शक्यता नाही, त्याच्यामुळे तुम्ही बिलकुल काळजी करू
आता जाणार नाही.
ऑलरेडी पैसे भरलेत त्यांनी.
नका.
ह्याच्या अगोदर पण काही लोकांनी भरले होते पैसे.
नाही नाही सर, ते ते आम्हाला माहिती नाही, तेव्हा आम्ही नव्हतो.
कोण गेले?
आम्ही असतो तर वरती जाऊ दिलं नसतं.
रुमाल टाकलाय.
हा, त्यांचा काय प्रश्न होता सर? तुमचा प्रश्न होता सर.
दोन प्रोजेक्ट आले, आणखी दोन प्रोजेक्ट येणार आहेत.
याच्यामध्ये एक विनंती अशी आहे की हा प्रोजेक्ट जाता जाता जो तुम्हाला वाटला गेले काही प्रोजेक्ट, तसाच हा प्रोजेक्ट पण जाता जाता आपल्याला राहिला. याच्याकरता आमची आपल्या सगळ्यांना विनंती आहे, जोपर्यंत प्रोजेक्ट इथे येऊन पैसे भरत नाही तोपर्यंत त्याच्या न्यूज कमीत कमी आल्या आपल्या रिजनसाठी चांगल्या आहे. तर आमची कळकळीची सगळ्यांना विनंती राहील, तोपर्यंत याला जेवढं अंडर the table ठेवाल तेवढं बेटर आहे, कारण बाकी स्टेट्सला कळाल्यानंतर ते त्याला ओढण्याकरता पुरेपूर प्रयत्न करतात. हे इकडे येणारे याच्या ह्या फक्त न्यूजमुळे तिथल्या डेप्युटी ऑपोजिशन लिडरने, एक्झॅक्टली डेप्युटी ऑपोजिशन
शत्रू राष्ट्राला माहिती जायला नको.
त्यांच्यावर विश्वास नाही का तुमचा?
लिडरने, नाही सर, त्यांच्या विश्वास आहे, पण त्यांना पण प्रेशर येतोय त्यांच्या पण सर.
त्यांना विश्वास, त्यांच्यावर विश्वास नाही, पलीकडे विश्वास नाही.
सगळा विश्वास आहे म्हणून आज हा टेबल बसला इथं. फक्त काय झालं सर, ऑपोजिशन सगळीकडे असते. त्यांचे तिथले सेंट्रल इंडस्ट्रीचे जे minister P J Swami, industrial minister, government of इंडियाचे कॅबिनेट, ते त्यांच्या ऑफिसपासून दोन किलोमीटर होते. तर त्यांचे त्यांचे संबंध आहेत इथं ऑलरेडी आहेत, तर ते संबंध राहणारच आहेत. त्याच्यामुळे त्यांना ते प्रेशर खूप जास्ती करू शकतो. जसं आपण लोक रस्त्यामुळे इथपर्यंत
आपले आपले डॉक्टर जरा भोळे
जैन साहब, आप
आलो.
गव्हर्नमेंट, एक मिनिट येऊ दे.
आप आप ये नहीं, सर, एक
गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा आता ऐकून घे सिद्धार्थ, थांबतो.
सर, पॉलिटिकल एक प्रश्न आहे.